नमस्कार, Aaichi recipe marathi vlogमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे ना मसाला पापड कसा करायचा तो ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला एक कांदा लागेल आणि काकडी लागेल आणि एक टमाटा. तर आता आपण कांदा कापून घेऊया. त्याच्यावरची सालं मी काढून घेतली बरोबर. आणि हे जो वरचा एरिया आहे ना तो काढून घ्यायचा आणि एकदम बारीक आपल्याला चिरायचा आहे. हे पहा, एकदम बारीक चिरून घ्यायचा, कारण की मसाला पापडसाठी आपल्याला कांदा हा बारीक लागणार आहे. तर आता हे चिरून घेऊया. तर हे टमाटे आपण आहे ना आतला जो भाग आहे ना तो सगळा काढून घ्यायचा. म्हणजे काय होतंय, मसाले पापडमध्ये पापड भिजत नाही ह्या कारणाने, कारण की याच्यात खूप पाणी असतं, म्हणून आपण हा आतला गाभारा काढून घ्यायचा. आपल्याला बारीक बारीक चिरायचा आहे, हळू हलक्या हाताने हे चिरून घेऊया. आपल्याला मसाला लागणार आहे, त्यासाठी आपल्याला हे चाट मसाला लागेल, जो मी 1 ते 1.25 टीस्पून चाट मसाला घेतला आहे. आता त्याच्यामध्ये धणे पावडर, गोडा मसाला, लाल मिर्च पावडर आणि थोडंसं मीठ लागणार. तर आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता हा आपला मसाला तयार झाला आहे. ह्याच्यात तुम्ही आमचूर पावडर पण टाकू शकताय. हे सगळं साहित्य तयार आहे. कांदा बारीक चिरून घेतला आणि काकडी चिरून घेतली आहे बारीक आणि टमाटर आणि आपला मसाला पण तयार आहे. आता आपण पापड तळून घेऊयात. तर मी कढई ठेवली आहे गॅसवर आणि त्याच्यात हा पापड मी उडदाचा पापड असतोय जो मी घेतलाय, लहान पापड घेतलाय. हॉटेलमध्ये मोठे पापड मिळतात, पण माझ्याकडे लहान होता तो मी लहान घेतलाय. तर हा आता तेल तापलाय, आता आपण पापड तळून घेऊया. अशा प्रकारे आपला पापड तयार तळला.
आता आपण ताटात तळलेला पापड घेतला. आता मध्ये आपण पापड जो तळलेला होता ना तो घेतलाय. आता ह्याच्यामध्ये आपण जो मसाला तयार केलाय ना तो आधी असं ह्याच्यात घालूया. त्याच्यानंतर जो कांदा कापलेला आहे तो घालायचा. त्यानंतर टमाटा घालायचा. त्यानंतर काकडी पण घालूया. त्यानंतर परत एकदा मसाला आपण हे घालूया. थोडीशी कोथिंबीर आहे ती घेऊया, थोडीशी कोथिंबीर घेऊया आणि शेव घालूया. आता शेववर परत एकदा मसाला आपण घालूया. तर अशा प्रकारे आपला मसाला पापड तयार झाला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घरी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.